नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मी मनपूर्वक स्वागत करते. तुम्हाला हे लक्षात आलंच असेल की आज आपण नवीन डिश बघतोय, ती म्हणजे भेंडीची रेसिपी. वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. त्याच्यासोबत तुम्हाला मी काही थोड्या थोड्या टिप्स सांगेन, त्याही तुम्ही फॉलो करा. बघा, इथं मी कवळी लूस अशी भेंडी घेतलेली आहे. ही अर्धा किलो भेंडी आहे. भेंडी आणताना बाजारात अशी कवळी छान अशी बघून घेऊन यायचं आणि जास्त अशी जून भेंडी आणायची नाही. जरी आणला तर ती मग जास्त लागतो वेळ तिला शिजायला. आणि भेंडी सर्वप्रथम ज्या दिवशी करणार आहे त्याच्या आदल्या रात्री धुवून स्वच्छ एखाद्या कॉटनच्या कपड्यावर व्यवस्थित ठेवायची, म्हणजे तिचं पाणी वगैरे व्यवस्थित शोषून घेतं. आणि भेंडी आपली करतानाच अशी गिळगिळीत अशी होत नाही चिरताना वगैरे. बघा, ते चिकट असते भेंडी आधी मुळातच, जर पाणी वगैरे लागलं तर जास्तच ते अशी गिळगिळीत होते. त्यामुळे भेंडी ज्या दिवशी आपण करणार आहे, म्हणजे सकाळी करणार असलो तर संध्याकाळीच धुवून ठेवायची आणि जर संध्याकाळी करणार असलं तर सकाळी धुवून ठेवायची. इथे अशी मी छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. ह्यातमध्ये एक सिक्रेट मसाला घालणार आहे, तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. इथे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. बघा, भेंडी आपली गरगरीत हिरवी दिसते, तुम्ही पाहू शकताय. आता सर्वप्रथम मी भेंडी आधी भाजून घेणार आहे आणि परत याला फोडणी टाकणार आहे. तेल छान टाकून मी भाजून घेतलेले आहे, म्हणजे आपली भेंडी जी अशी चिकट चिकट होते ती अजिबात होणार नाही. तुम्ही बघू शकता आपल्या कढईला थोडं थोडं असं लागायला लागलेलं आहे. माझी आता भेंडी व्यवस्थित ही भाजून घेतलेली आहे. आता ही लोखंडी कढईत मी फोडणी टाकणार आहे. लोखंडी कढईतली भेंडी इतकी छान होते भरपूर, अशी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. लोखंडी कढईत केल्यामुळे काय होतं, भेंडीला एक वेगळीच अशी चव येते आणि मेन म्हटलं तर आपल्या शरीराला सुद्धा लोह भेटतं. त्यामुळे सुक्या भाज्या तर नेहमी अशा मी लोखंडी कढईमध्येच करते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. लोखंडी कढईत भेंडी केल्याने किती छान वगैरे लागते. इथं आता बघा मी जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. जिरेच घातले आहे. तुमच्याकडे जर लसूण वगैरे असला तर तोही चेचून घालू शकताय तुम्ही, भेंडी एकदम छान होते. इथे मी मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, तो आता छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा भाजताना सुद्धा जास्त करपवायचा नाही, थोडासा असा अर्ध कच्चा राहिला पाहिजे, म्हणजे आपल्या भेंडीला एक वेगळाच कांद्याचा एकदम छान असा चव येते भेंडीला. यामध्ये आता आपण टोमॅटो घालूयात. आता टोमॅटो घालण्याचं एक म्हणजे जी आपली गिळगिळीत भेंडी होती ते होत नाही टोमॅटोने. तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता भेंडीमध्ये.
इथे आपलं टमॅटोसुद्धा भाजून झालेला आहे. यामध्येच आता थोडंसं मी मीठ टाकणार आहे चवीनुसार. इथं आता माझं व्यवस्थित भाजलेलं आहे, पाहू शकताय. याप्रमाणे तुम्ही भेंडी वगैरे केला ना खूप छान होते. टमॅटो आणि कांद्याची एक वेगळीच अशी चव लागते बघा. इथं आता मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एक चमचा इथं मी मीठ वापरलेलं आहे. यामध्येच आपण एक सिक्रेट मसाला वापरणार आहे, तुम्हाला दाखवेनच मी तो. यामध्ये आता आपण थोडीशी चटणी वापरणार आहे. चटणी तुम्हाला वापरायची नसेल तर हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. हे आपली घरगुती लाल चटणी आहे ती वापरलेली आहे. इथे मी एक चमचाच घातलेले आहे कारण की मुलंही खाणार आहेत, मुलांना त्यामुळे सपक लागते, त्यामुळे मी इथं एकच चमचा वापरलेले आहे. आता आपण ही भेंडी जी भाजून घेतली होती ती घालणार आहे. हे बघू शकताय भेंडी आपण पूर्ण डाग पडेपर्यंत, काळे डाग पडतात ना तिथेपर्यंत भाजलेले आहे. भेंडी अजिबात नाही चिकट झालेली नाही आहे, पूर्ण ते कढईला लागलेलं आहे, पाहू शकताय भाजल्यामुळे. भेंडी थोडी आधी भाजून घेतली की छान होते. भरली भेंडीची सुद्धा रेसिपी लवकरच शेअर करेन तुम्हाला. यामध्ये आता आपण सिक्रेट मसाला म्हणजे मॅगी मसाला घालणार आहे. याने चव तेन छान येते. मॅगी मॅजिक मसाला आहे हा. तुम्ही याऐवजी जरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडासा गरम मसालासुद्धा वापरू शकताय, त्याने सुद्धा भेंडीला एक वेगळी अशी चव येते. आणि काहीच वापरायचं नसलं तर नुसतं चटणी मिठाने सुद्धा भेंडी खूप छान लागते. भेंडी लहान मुलांना शक्यतो करून जास्त आवडते बघा. इथं 5 मिनिटं आता झाकून ठेवलेलं आहे मी. एक 5च मिनिटं झाकलेलं आहे कारण की आपली भेंडी बघा लगेच अशी आधीच भाजल्यामुळं जास्त वेळ काय लागला नाही भेंडी भाजायला. इथे आपली भेंडी तयार आहे. यामध्येच आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूयात. इकडे बघू शकता मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकली की जास्त वेळ आपण गॅसवर ठेवायची नाही म्हणजे भेंडी झाली आता आपली इथे जवळजवळ भेंडी तयार आहे. तुम्हाला आजची माझी भेंडीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास भेंडीची लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत रहा. धन्यवाद.